राज्यात शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची महायुती असताना ठाणे महापालिकेचा प्रभाग आराखडा तयार करताना भाजपच्या हक्काची मतं असलेला भाग शिवसेनेचं प्राबल्य असलेल्या प्रभागाला जोडल्याने भाजपच्या तब्बल 100पेक्षा जास्त जणांनी प्रभाग आराखड्याच्या विरोधात हरकत नोंदवून रोष व्यक्त केला. आगामी ठाणे महापालिका निवडणुकीचा प्रभाग आराखडा महापालिकेने प्रसिद्ध केला असून त्या आराखड्याविरोधातील हरकत आणि सूचनांवर सुनावणी घेण्यात आली. घोडबंदर मार्गावरील कोलशेत भागातील प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 8च्या प्रभाग रचनेवर प्रभागातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला. ढोकाळीचा भाग हा मानपाड्यामध्ये टाकण्यात आला आहे, तर ढोकाळी येथील भाजपच्या पदाधिकाऱ्यांना हा भाग कोलशेतमध्ये असावा अशी त्यांची मागणी आहे. मनोहर डुंबरे यांच्या प्रभागातील हिरानंदानीचा काही भाग जोडण्यात आला आहे. खोपट प्रभागाला तलावपाळीचा परिसर जोडण्यात आला आहे. दिवा भागातील भारतीय जनता पक्षाचा एकही नगरसेवक निवडून येणार नाही अशी प्रभाग रचना सत्ताधाऱ्यांनी केली असल्याचा आरोप भाजपच्या वतीने करण्यात आला आहे.
उत्तराचे काय वार आम्ही बघणार नाही. काय आयुक्त किंवा तिथे समोर बसलेले जे अधिकारी, ते शासनाचे प्रतिनिधी आहेत. शासनाचा प्रभाग रचनेवर प्रचंड दबाव आहे आणि त्यामुळे प्रभाग रचना ही नागरिकांना न्याय देण्यासाठी नाही तर राजकीय पक्षांच्या सोयीसाठी बनवली. प्रभाग रचना करताना निवडणुका हा जरी डोळ्यासमोर ठेवला तर त्याचा केंद्रबिंदू हा जनता म्हणजे नागरिक मानला गेला पाहिजे. तुम्हाला नगरसेवक नाही बनवायचे तर प्रभाग रचनेद्वारे जनहितासाठी करण्यात येणाऱ्या कामांची सोयीसुविधा कशा नागरिकांना उपलब्ध होतील याच्यासाठी प्रभाग रचना केली जाते. पण ह्या प्रभाग रचनेमध्ये जे मूळ आहे, याला प्रगणक गट म्हणतात, की ज्याद्वारे लोकसंख्या निश्चित केली जाते, ती आम्ही मागायला गेलो असतो. ज्याच्या आधारावरती प्रभाग रचना झाली आहे ते देण्यासच नाकार दिला. जर प्रगणक गट जर समजले नाही तर कसं काय होणार?
ही संपूर्ण चुकीची वॉर्ड रचना आहे. या ठिकाणी कसे नगरसेवक निवडून येतील ते वॉर्ड फोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि याच बाबतीमध्ये आज आम्ही लोकांनी हरकती सूचना घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही गणपतीच्याच बरोबर टायमालाच गणपतीच्या आगमनापूर्वीच हे मला वाटतं हे डिक्लेअर केलं आणि त्या मधल्या पिरियड 10 दिवसामध्ये आज कित्येक आमचे कार्यकर्ते असतील किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती असतो किंवा गावाकडे असतो आणि ही मंडळी सर्व जात असतात. का मला वाटतं 2 दिवसापूर्वीच विसर्जन झालं आणि काही लोकांना अजूनही या संदर्भामध्ये ऑब्जेक्शन घेण्याचा वेळ मिळाला नाही आणि म्हणून त्यांना हे 4-5 दिवस पुढे ढकलायला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ह्या ज्या वॉर्ड रचना घरात बसून केलेले आहेत आणि जाणून बुजून एकाच पक्षाला त्याचा कसा फायदा होईल हा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी केलेला आहे.
शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष आम्ही असे सगळे एकत्र होतो. कारण जर तुम्ही वरती गेलात तर भारतीय जनता पक्षाचे अनेक नगरसेवक स्वतः ऑब्जेक्शन घेऊन आलेले आहेत. याचा अर्थ त्यांनाही या सगळ्या प्रक्रियेत विचारात घेतलेलं नाही आहे, त्यांनाही देखील डावललं गेल्यात आलेलं आहे. जर तुम्ही वरती गेलात तर 50%च्या वरती भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते बसलेले आहेत ऑब्जेक्शन घ्यायला. सो आमच्याबरोबर त्यांच्यावर देखील अन्याय झालेला आहे. आणि सत्ता त्यांचे असताना, मुख्यमंत्री त्यांचे असताना जर अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे हाल झालेले असतील तर भविष्यकाळात बघूया कसं काय होतं ते.
प्रभाग रचना ही बोगस बनवण्यात आलेली आहे. प्रभाग रचनेमध्ये निकष पाळण्यात आलेले नाहीत, प्रभाग रचनेमध्ये नियम पाळण्यात आलेले नाहीत, व्यवहार पाळण्यात आलेले नाहीत. तुकडे करून काही ठिकाणचे तुकडे दुसऱ्या प्रभागांना जोडलेले आहेत. या सर्व निकषांचं पालन करून ही प्रभाग रचना पुन्हा करण्यात यावी अशा प्रकारच्या सूचना व हरकती आम्ही संजय सेठींसमोर मांडलेल्या आहे. आमचा विश्वास आहे की संजय सेठी साहेब आणि सौरव राव हे ह्या प्रभाग रचनेमध्ये पुन्हा अशा बदल करून नवीन प्रभाग रचना जाहीर करतील.
आज निवडणूक 2025च्या माध्यमातून जे हरकतीवरती सुनावणी होती त्या सुनावणीमध्ये प्रभाग क्रमांक 2 असेल, प्रभाग क्रमांक 3 असेल, प्रभाग क्रमांक 8 असेल, या सगळ्या तिन्ही प्रभागामधून वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी इकडे आले होते, ज्या ज्या लोकांनी हरकती घेतल्या होत्या. अशा एकूण 34 लोकांच्या एकच हरकती होत्या आणि त्यामध्ये डोकाळी नाक्यावरून जो मनोरमा नगर रस्ता तो घेऊन तो नाल्याची जी हद्द घेतलेली आहे ती न घेता डोकाळी नाक्यापासून जो कोलशेत अमराचा नाका आहे तिथून जो ब्रह्मांडला रोड होता ती त्याच्या डाव्या बाजूचा पूर्णपणे भाग आहे, म्हणजे नीलकंठ व्हॅली असेल, सिद्धेश्वर गार्डन असेल, एव्हरेस्ट असेल किंवा लोढा स्टर्लिंग असेल, ह्या सगळ्या सोसायट्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये सहभागी करून घेण्यात याव्या. तसे आमची प्रभाग 3 म्हणून आम्ही मागणी केलेली आहे.
प्रभाग रचनेचं डिस्कशन झालं जेव्हा प्रभाग 8, प्रभाग 3 आणि प्रभाग 2च्या डिस्कशनबद्दल तिथे मुद्दे मांडले गेले. त्यामध्ये जवळपास 34 अर्ज आणि संपूर्ण कोलशेत ग्रामस्थ यांची एकच मागणी होती की कोलशेत गाव हा एकत्र डिवाइड केला जाऊ नये. त्याच्यामध्ये काय आहे की आज गावातील लोक येऊन सांगत होते की आम्हाला 8-8 नगरसेवकांकडे फिरायला लागतं, कारण की चार नगरसेवक एका बाजूला गेलेले, 4 नगर दुसऱ्या नगरसेवकाला, तर आम्ही कोणाकडे दाद मागावी? जर तुम्ही पारंपरिक गाव जर डिवाइड करत असाल तर त्याचा नेहमी परिणाम होतोच सगळ्या दृष्टीने. दुसरी गोष्ट की जर प्रभाग 8 मध्ये तुम्ही रस्ता हे जर प्रमाण पकडून जर त्या प्रभाग रचना केलेली असेल तर परत तुम्ही नाला मध्येच वळून तो नाला ही प्रमाण कसं काय पकडू शकता? जर तुम्ही करत असाल तर नाल्याच्या बाजूने करा किंवा रस्त्याच्या बाजूने करा. दोन्ही गोष्टी एका कुठल्या तरी वैयक्तिक हेतूसाठी हे प्रमोट करू नका, एवढंच लोकांचं म्हणणं होतं.
या प्रभाग रचनेसंदर्भात हरकती नोंदवायच्या होत्या. सदरच्या हरकतीमध्ये आमची हरकत अशीच होती की तुम्ही दोन प्रकारे रस्त्याची आणि नाल्याची अशी विभागणी करून एका प्रभागाचे 3 प्रभाग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं म्हणणं आहे जर तुम्ही शेवटपर्यंत कापरवाडी ते कोलशेत रस्त्याची लेफ्ट साईडची बाजू घेता तर त्या बाजूने एकतर करा, नाहीतर नाल्याच्या बाजू धरून करा. कोलशेत सारखं एक जुनं गाव जे वर्षानुवर्षे एकत्र आहे, कोलशेतच ज्याला म्हटलं तर त्याचे दोन तुकडे केलेत. तिथे सगळ्या स्थानिकांपासून सगळ्या लोकांचा जो विरोध आहे तो विरोध पाहता ही गावं एकत्र येणं फार गरजेचं आहे. परंतु तसं होताना काही राजकीय इच्छाशक्तीचा अभाव याच्यात दिसतोय. काहींचा ह्याच्यामागे राजकीय हेतूने प्रेरित अशी प्रभाग रचना झालेली आहे असा आमचा आरोप आहे.
आज ठाणे महानगरपालिका 2025 निवडणुकीकरिता जे प्रारूप आराखडे घोषित झाले होते त्याच्यावर सुनावणी देखील झालेली आहे. या सुनावणीवर आज जर आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 8 ह्या तिन्ही प्रभागांमध्ये ज्या झालेल्या चुका आहेत प्रभाग रचनेमध्ये, या नागरिकांकडनं आणि आमच्या सर्वांकडनं तिथं हे केलेलं आहे. त्याच्यात प्रमुख जी मागणी आहे की कोळशेत गाव जे दोन विभागांमध्ये विभाजित झालेलं आहे तो प्रथमतः एक प्रभागामध्ये कुठल्याही यावं, मग तो 3मध्ये यावा किंवा 8मध्ये यावा, जेणेकरून गावाचं गाव पण जोपासला जाईल. तसेच आज जो मुद्दा मांडला जातोय की तुम्ही एक संलग्न दिशेने नैसर्गिक प्रवाहाच्या दिशेने प्रभाग रचना झाली पाहिजे, परंतु जी झालेली चूक आहे, जो कोळशेत रोड जो चालू होतो कापूरबावडीवरनं आणि तो कोळशेतला कनेक्ट होतो, त्यामध्ये हा मध्यंतरी मानपाडा मनोरमा नगर येथे वळवण्यात आलेला आहे आणि परत तो कोळशेत रोडला येतोय. तर आमची प्रमुख मागणी ही आहे का तो रोड सलग ठेवावा, नाहीतर तो नाला तरी सलग ठेवावा.
आता मी माझ्या प्रभागापुरती जी हरकत नोंदवली तर माझा प्रभाग क्रमांक 2मध्ये वाघबीळ गावातला काही भाग आलेला आहे, 15 ते 20% वाघबीळ गाव आलेलं आहे आणि 25% कोलशेत गाव आलेलं आहे. तर आमची एकच मागणी होती का ही दोन्ही गावं कोणत्या तरी एका प्रभागामध्ये तुम्ही समाविष्ट करा. वाघबीळ गाव जर तुम्ही एक नंबरमध्ये केलं तर 2 नंबरमध्ये संपूर्ण वरचा गाव खालचा गाव ही दोन्ही गावं एकाच प्रभागामध्ये जर केलं तर त्या गाववाल्यांना आता 12 नगरसेवकांकडे कामासाठी जावं लागतं. म्हणजे वाघबीळ गाववाल्यांचे 4, 1 नंबरमधले 4, 2 नंबरमधले 4 आणि 3 नंबरमधले 4 असे 12 नगरसेवकांकडे ह्या दोन गावातल्या नागरिकांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जावं लागतं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.